भावा बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा सण म्हणजे रक्षाबंधन आणि त्यानिमित्तानेच आज मी ही अशी मस्त सुमधुर बासुंदी बरोबरीने छान असे चमचमीत काहीही तामझाम न करता झटपट करता येईल असे छोले, मस्त असा vegpulav, बरोबरीने हे असे पॉकेट भजी आणि छान अशा टम्म फुगलेल्या या पुऱ्या, अशी ही झटपट साधारण तासाभरात तयार होणारी पण सगळ्यांच्या आवडीची ही थाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी जाड तळाची आणि अशी पसरट कढई घेतलेली आहे. शक्यतोवर पसरट कढई घ्यायची म्हणजे ना दूध आपलं पटकन आटलं जातं. आता यामध्ये साधारण मी 1.5 लिटर इतकं दूध घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चिमूटभर आपण केशर घालणार आहोत आणि हे आपण तळापासून असे अधेमध्ये हलवत राहणार आहोत. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवलेला आहे आणि छान असं तळापासून हे आपल्याला हलवायचं आहे. बरं, कधीही बासुंदी तयार करताना कधीही ना या अशा उलथण्याचाच वापर करायचा, म्हणजे आपल्याला तळाशी काहीही चिकटून बसत नाही आणि ना उलथण्याने हे खरवडणं सोपं होतं. बरं, कडेची सुद्धा साय जी जमा होते ती सुद्धा सगळी काढून घेता येते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, पारंपरिक पद्धतीमध्ये कायम उलथण्याचाच वापर केला जातो. आता हे असंच अधेमध्ये हलवत राहायचं. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवला होता आणि जेव्हा जेव्हा ना याला अशी साय यायला लागते तेव्हा ती अशी मोडायची आणि दुधामध्येच मिसळून घ्यायची, म्हणजे मस्त अशी लच्छेदार आणि घट्टसर बासुंदी आपली तयार होते. आता हे अधेमध्ये असंच मी हलवत राहणार आहे. तोपर्यंत इथे आपण पुरीचं पीठ भिजवून घेणार. त्यासाठी मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये पाव कप बारीक रवा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ, छान अशा खमंग पुऱ्या होण्यासाठी 1 टेबलस्पून डाळीचं पीठ आणि पुऱ्यांना चकाकी यावी याकरता मी इथे 1 चमचा साखर आणि पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्या म्हणून 1 टेबलस्पून तेलाचं कडकडीत असं मोहन घातलं. हे सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित चमच्याने मिसळून घेतले. त्यानंतर जे आपण मोहन लावलेलं आहे ते या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं की जेणेकरून जे मोहन आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि साधारण घट्ट जर आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायची आहे, कारण सैल जर कणिक भिजवली ना तर मात्र आपल्या पुऱ्या तेलकट होतील. आता हे झाकून थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोवर इथे बघा आपलं दूधही छान असं आटलं आहे आणि हे असं जेव्हा साय येते तेव्हा कडेची साय अशी काढून घ्यायची. अधेमध्ये अधेमध्ये ही आपल्याला बासुंदी अशी हलवत राहायचं आहे, म्हणजे छान लच्छेदार बासुंदी तयार होईल. आता ही बासुंदी मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि या गॅसवर आपण सर्वप्रथम छोलेच्या भाजीचं वाटण तयार करणार आहोत. त्याकरता 1 चमचा तेल या कुकरमध्येच गरम केलेलं आहे. आपण कुकरमध्येच वाटणाची तयारी करणार आहोत आणि कुकरमध्येच पुन्हा छोले सुद्धा तयार करणार आहोत, म्हणजे जास्तीची भांडी आपली खराब होणार नाहीत.
आता यामध्ये उभा पातळ चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा हा असा चांगला आपल्याला तेलावर छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा असा तांबूस रंग आला की मग यामध्ये आपल्याला एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचं आहे, हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्यभागी अशी थोडीशी जागा करायची आणि त्यामध्ये साधारण 3 टेबलस्पून इतकं हे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. हा सुद्धा तांबूस रंग येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर जर सुकं खोबरं भाजलं तर व्यवस्थित भाजता येत नाही, म्हणून सेपरेट असं भाजून घेतलं आणि मग ते कांद्याबरोबर चांगलं मिसळून घेतलं. आता या छोलेच्या भाजीला छान चटपटीतपणा यावा याकरता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो हा सुद्धा चांगला मौसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो बघा अगदी छान असा मौसूद होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मूठभर देठासहित अशी कोथिंबीर घालायची, ही सुद्धा चांगली एकदा परतून घ्यायची आणि मग गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि हे सगळं साहित्य थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची. यामध्ये टोमॅटो आहे त्यामुळे आपण जेव्हा वाटण करू ना त्यावेळेस यामध्ये पाणी जरा सुद्धा न घालता छान असं अगदी बारीक आपल्याला याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे भिजवलेले छोले घेतलेले आहेत. रात्रीच मी हे छोले छान असे भिजायला घातले होते. आता भिजल्यानंतर ते हे इतके तयार झालेले आहेत. 4 माणसांसाठी हे प्रमाण बरोबर आहे. तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते पाणी न घालता चांगलं बारीक असं वाटून घेतलं. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण सगळे मसाले घालणार आहोत. यामुळे ना एकदम रेस्टॉरंट सारखी आपल्याला या छोल्याला चव येते. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. रंग सुरेख यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट यामध्ये घालायचं आणि कुठल्याही कंपनीचं तुमच्याकडे जे असेल तर छोले मसाला यामध्ये साधारण 1 मोठा चमचा इतकं घालून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले जेव्हा आपण दह्यासोबत असे घालतो ना तेव्हा दह्यामुळे ना याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि ग्रेव्हीला ना चवही खूप छान येते. म्हणजे एकदम रेस्टॉरंट सारखे हे छोले आपले तयार होतात. ही सगळी आपली तयारी झाली की मग लगेच आपण ज्या कुकरमध्ये आधी कांदा वगैरे भाजून घेतला त्याच कुकरमध्ये आता आपण फोडणी करणार आहोत. त्याकरता 2 टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल हलकं फुलकं गरम झालं की मग तयार करून घेतलेलं हे जे वाटण आहे ना ते आपल्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. बाजूच्या गॅसवर आपण बासुंदी तयार करायला ठेवलेली आहे, ती सुद्धा आधीमध्ये ना हलवत राहायची आहे, म्हणजे तळाशी करपणार नाही. आणि छान अशा पसरट कढईवर मध्यम आचेवर मी बासुंदी सुद्धा ठेवलेली आहे. आता हे असं मध्यम आचेवरती हे सुद्धा चांगलं वाटण असं परतून घेतलं. वाटण अर्धवट परतलं की मग यामध्ये जे आपण मसाले तयार करून ठेवले होते ना ते सगळे घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा चांगले असे परतून घ्यायचे. याला ना हलकंसं आता ना तेल सुटायला लागतं आणि मसाले सुद्धा चांगले असे परतून होतात. याचा हलकासा असा रंग बदलला आणि कडेने बघा असं तेल सुटायला लागलं, इथपर्यंत हा मसाला मी चांगला परतून घेतला. दही घातल्यामुळे ना ग्रेव्हीला अगदी मस्त टेक्स्चर येतं आणि चवही खूप छान येते.
आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले हे जे छोले आहेत ते घालून घ्यायचे आणि ते सुद्धा चांगले असे वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता मात्र तुम्हाला कितपत दाटसर रस्सा हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. पाणी गरम वगैरे घालण्याची गरज नाही. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जर काही वाटण लागलं असेल तर ते सगळं निघून येईल. बघा, साधारण मला हे घट्टसर रस्सा वाटतोय, त्यामुळे मी आणखीन थोडंसं यामध्ये पाणी घातलं. जितपत पातळ रस्सा हवा आहे त्या अंदाजाने पाण्याचं प्रमाण वाढवायचं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे एकदा तळापासून हलवायचं. बघा, जास्तीचा तामझाम भांडी वगैरे न खराब करता हे आपलं मस्त चमचमीत छोले तयार होतात. आता लगेच यावर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोवर इथे बघा बऱ्यापैकी आपलं हे जे दूध ठेवलं होतं आपण बासुंदीसाठीचं ते आटलं आहे आणि रंग सुद्धा बघा केशराचा मस्त असा सुरेख आलेला आहे. आता मात्र आपल्याला बऱ्यापैकी दूध अर्ध झालं की मग यामध्ये जे आपण काजू बदाम पिस्त्याचे काप ठेवले होते ते घालायचे. साधारण 3 टेबलस्पून इतकी मी यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल आणि अशी शेवटी साखर घातली ना की बासुंदी चिकट होत नाही, मस्त अशी लच्छेदार तयार होते. साखर घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एक 3 ते 4 मिनिटं मोठा ते मध्यम आच करून मी छान अशी ही बासुंदी आटू दिली. बघा, आता जरी एवढी पातळ वाटत असेल ना तरी सुद्धा थंड झाली की ती आणखीन घट्टसर होते, त्यामुळे फार आपल्याला घट्ट ठेवायची नाहीये. पाव चमचा वेलची जायफळ पूड घातली आणि हे एकदा तळापासून हलवून घेतलं. आपली ही बासुंदी तयार आहे. तुम्हाला जर थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये कोमट झाल्यावर ठेवू शकता. आता इथे आपण vegpulav करतोय. त्याकरता एका पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये 4 काळे मिरी, 2 लवंग, 2 अशा ह्या हिरव्या मिरच्या फोडून घ्यायच्या आहेत. एखादा दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, अर्धा चमचा जिरे, 2 तमालपत्र हे आपल्याला सगळे खडे मसाले असे घालून घ्यायचे आहेत. हे एकदा तेलावर चांगले असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये अशा काजूच्या पाकळ्या घालायच्या आणि काही बेदाणे असे घालून घ्यायचे आहेत. काजू सुद्धा असे छान परतून घ्यायचे की मग यामध्ये लगेच आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून तो घालायचा आहे. कांदा सुद्धा आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत फक्त परतायचा आहे, याचा रंग बदलू द्यायचा नाहीये. यामध्ये 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातली आणि हिचा सुद्धा कच्चा वास निघून जाईपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. मूठभर हे फरसबीचे तुकडे घातलेत, काही फ्लॉवरचे तुरे यामध्ये घालायचे, मूठभर गाजराचे काप आणि मूठभर हे मटारचे दाणे घातलेले आहेत. आवडीप्रमाणे कमी अधिक भाज्यांचं प्रमाण केलं तरीही चालेल. भाज्या छान अशा या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत आणि झाकण ठेवून त्यांना चांगली वाफ आणू द्यायची. इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ 1 कप या मेजरमेंट प्रमाणे घेतला. स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुतला आणि चाळणीमध्ये असा हा अर्धा तासापूर्वी निथळायला ठेवला.
भाज्यांना चांगली अशी वाफ आली की मग झाकण काढायचं आणि एकदा या भाज्या चांगल्या अशा पुन्हा परतून घ्यायच्या. फार आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीयेत, फक्त एखाद मिनिटाची आपल्याला यामध्ये वाफ घ्यायची आहे. आता हे जे धुवून आणि निथळून घेतलेले तांदूळ आहेत ते घालायचे. गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर चांगले मिनिट 2 मिनिट हे असे तांदूळ परतून घ्यायचे. असे हलक्या हाताने परतायचे म्हणजे तांदळाचा दाणा मोडला जात नाही आणि तांदूळ असे परतून घेतल्यामुळे आपला भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट आपल्याला हे गरम पाणी यामध्ये घालायचे. 1 कप तांदूळ होते म्हणून 2 कप मी हे पाणी घातलेलं आहे. हलक्या हाताने हे एकदा चांगलं मिसळून घ्यायचं. आता ना यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. बरं, या गरम मसाल्यांचा रंग किंवा भाज्यांचा रंग भाताला लागायला नको किंवा भात पांढरा शुभ्र व्हावा म्हणून एक थोडंसं लिंबाचा रस घातला आणि थोडंसं साजूक तूप घालायचं. साजूक तुपाने या भाताला खूप छान स्वाद येतो. हे एकदा हलवून घेतलं आणि झाकण ठेवून 10 मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेऊ. आता इथे आपण आळूची आज भजी करणार आहोत, कारण माझ्याकडे कुंडीमध्ये 2च पानं होती आणि आळूची वडी करायला बराचसा वेळ जाईल म्हणून मी ही आळूची भजी तयार करणार आहे. त्याकरता ही आळूची पानं अशी आपल्याला कापून घ्यायची आहे. साधारण चौकोनी आकारामध्ये कापायची म्हणजे आपली ना ही आळूची पॉकेट भजी तयार होईल. बघा, साधारण अशी चौकोनी कापून घेतली. साधारण 1 कप इतकं मी हे डाळीचं पीठ घेतलं, त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं, 1 टेबलस्पून तीळ आणि 1 चमचाभर ओवा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं जिरेपूड घालायची आणि धणेपूड घालून घ्यायची आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चिंचेचा आणि गुळाचा कोळ घालायचा आहे. तर यामध्ये मी चिंच आणि गुळाचं हे थोडंसं पाणी तयार करून घेते, कारण आळूची पानं खाजरी असतात त्यामुळे थोडंसं चिंच गुळ घाला. आणि हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान असं भजीला जसं आपण बटाटा भजीला बनवतो तसं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचंय. हळूहळू पाणी घालायचं म्हणजे डाळीच्या पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. आता थोडं आणखीन पाणी घातलं आणि हे मिश्रण चांगलं असं आपलं भिजवून घेतलं. आता हे आपलं तयार झालेलं मिश्रण असंच झाकण ठेवून आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे भजी सुद्धा आपले छान होतात. इथे आपला कुकरही थंड झालेला आहे आणि छोले सुद्धा अगदी व्यवस्थित तयार झालेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. हे छोले ना अगदी 4 शिट्ट्यांमध्येच मस्त असे तयार होतात बघा. फार तामझाम न करता छान अशी आपली चमचमीत छोलेची भाजी तयार झाली. हे बघा, सहज मॅश होतंय, इतकं छान मौसूद हे छोले शिजले आहेत. फार वेळ जरी आपण यांना आधी उकडवून घेतलं नाही तरी सुद्धा अगदी मस्त मौसूद आपले छोले शिजले आहेत. झटपट तयार होणारी ही छोलेची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आता इथे भात जो आपण फोडणी घातली होती तो सुद्धा तयार झालेला आहे.
हे बघा, तांदळाचा दाणा अगदी छान मऊसूत शिजला आहे आणि बघा काय मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. इतका मस्त झाकण उघडल्यानंतर खमंग सुवास इथे दरवळत आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपलं भात सुद्धा तयार झाला आहे. आता आपण गरमागरम पुऱ्या करणार आहोत. बघा, तेलात टाकताना ना पुरीची जी खालची बाजू असते पोळपाटावरची ती तेलामध्ये टाकताना सुद्धा खालच्या बाजूलाच ठेवायची, म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगतात. गॅसची आज मोठा ते मध्यम ठेवला आहे. बघा, जरा सुद्धा झारा न लावता टम्म अशी फुग्याप्रमाणे ही आपली पुरी फुगली. पुऱ्या लाटतानाचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, कारण पुऱ्या लाटणं हे फार काही विशेष नाहीये, पण मुळात म्हणजे पीठ कसं भिजवावं आणि पुऱ्या कशा तळावं हे फार महत्वाचं आहे, म्हणून या पुऱ्या तळतानाचा व्हिडिओ दाखवत आहे. आता पुन्हा तसंच करायचं. पुरी मध्यम जाडीची मी लाटून घेतलेली आहे आणि जी खालची बाजू पोळपाटावरची असते ती तेलामध्ये खालच्याच बाजूने सोडायची. दुसरी महत्वाची टीप म्हणजे मोठा ते मध्यम आच करायची आहे, लहान आचेवर कधीही पुऱ्या तळायच्या नाहीत. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सारखं सारखी पुरी उलट पालट करायची नाही, त्यामुळे सगळ्याच पुऱ्या छान अशा टम्म फुगतात आणि जरा सुद्धा तेलकट होत नाहीत. तुम्हाला जर माझा पुरीचा व्हिडिओ संपूर्ण डिटेल पाहायचा असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. पण या पद्धतीने या पुऱ्या तासभर सुद्धा मस्त अशा टम्म फुगलेल्या राहतात. आता आपण लगेच पुऱ्या तळल्यानंतर मग आपल्याला जे काही करायचं असतं ना ते करायचं, म्हणजे पुऱ्यांना ना भजीचा वगैरे वास लागत नाही. थोडंसं मी उकळतं तेल या पिठामध्ये घातलं म्हणजे कुरकुरीत भजी होईल आणि ही जी पानं आहेत ती अशी पिठामध्ये बुडवून या तेलामध्ये सोडून घेतली. बघा काय मस्त पॉकेट भजी आपली ही तयार झालेली आहे. टम्म असे हे भजी आपले फुगतात. जरा सुद्धा सोड्याचा वापर केला नाहीये तरी सुद्धा टम्म फुगलेले हे भजी आपले तयार झालेले आहेत. या पद्धतीने आता या सगळ्या भजी तयार झाल्या की आपण लगेच ताट वाढायला घेऊ. इथे मस्त चमचमीत छोले, गरमागरम छान रंगीबेरंगी व्हेज पुलाव आणि मस्त अशी दाटसर आपली ही बासुंदी. बरोबरीने सॅलड म्हणून हे मी कांदा, टोमॅटो, काकडी, लिंबू हे सगळं वाढलेलं आहे. आपली ही छान टम्म फुगलेली पॉकेट भजी आणि गरमागरम पुऱ्या. बघा काय मस्त लच्छेदार आपली बासुंदी तयार झाली आहे. तुम्हाला हा आजचा झटपट तयार होणारा मेनू कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनाला झटपट तयार होणारा हा मेन्यू तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.